नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रीत कुमार तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण DMER जाहिरातीच्या संदर्भामध्ये अभ्यास करणार आहोत आणि ही जी जाहिरात आहे ही जाहिरात साधारण दोन वर्षानंतर आपल्या पुढे आलेली आहे. दोन हजार तेवीस ला ही DMER ची जाहिरात आलेली होती. त्यावेळेस अतांत्रिक पद सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये होती, परंतु ह्या दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये आपण जर पाहिलं तर तांत्रिक पद जास्त आहे आणि अतांत्रिक पदांची संख्या फार कमी आहे. अर्थातच येणाऱ्या कालखंडामध्ये पुढच्या तीन चार महिन्यानंतर पुन्हा एकदा DMER ची जाहिरात येईल, ज्यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक पद असेल, परंतु त्यामध्ये अतांत्रिक पदांची संख्या ही निश्चितपणे कशी दिसेल आपल्याला जास्त दिसेल. आता ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरलेले आहे, काही लोकांचे फॉर्म भरायचे अजून राहिले, त्यांच्यासाठीच शासनाच्या या डिपार्टमेंटने, वैद्यकीय शिक्षण विभागाने पुन्हा एकदा तारीख वाढवून दिलेली आहे. चौदा तारखेपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. ज्या विद्यार्थी मित्रांचे फॉर्म भरायचे राहिले त्यांनी लवकरात लवकर काय भरून घ्या, फॉर्म भरून घ्या. आता फॉर्म भरल्यानंतर आपली प्रक्रिया असते की आपण ह्या सगळ्या परीक्षेचा अभ्यास केला गेला पाहिजे. ह्या सगळ्या परीक्षा अतिशय पारदर्शक पद्धतीने होतात, यामध्ये कोणाचा वशिला चालत नाही, कोणाची म्हणजे शिफारस चालत नाही. त्यासाठी एक फ्रेम दिलेला आहे आणि त्या फ्रेमनुसार अर्थातच पारदर्शक पद्धतीने झालेल्या सगळ्या परीक्षांमधून प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांची निवड होत असते. आतापर्यंतचा इतिहास आहे हा सगळ्या तुम्हाला माहित आहे. आता या ठिकाणी पहा, या DMER जाहिरातीच्या संदर्भामध्ये ज्या ज्या पदांच्या संदर्भामध्ये ही जाहिरात आलेली आहे त्या सगळ्या पदांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचं परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं आहे, अभ्यासक्रम कसा दिलेला आहे आणि आपल्याला काय काय अभ्यासणं गरजेचं आहे, त्यासाठीचा येणाऱ्या कालखंडातला जो सगळ्या अभ्यासाचा रोडमॅप आहे त्यावर सुद्धा मी या ठिकाणी चर्चा करण्यासाठी तुमच्या पुढे आलेलो आहोत. आता आपण पाहू की या सगळ्या संदर्भानं आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या सगळ्या प्लॅटफॉर्मवर, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ही बॅच सुद्धा आपण वीस तारखेला लॉन्च करतोय. आत्ता याची फीस जी आहे ती चौदाशे नव्याण्णव आहे. कदाचित भविष्यामध्ये लवकरच याची फीस सुद्धा काय होणार आहे, वाढ होणार आहे. ज्या लोकांना या सगळ्या संदर्भामध्ये बॅच लावायची आहे त्यांनी आपल्या ह्या दोन नंबरवर, इथे नंबर दिलेला आहे सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस किंवा शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा ह्या दोन नंबरपैकी कुठेही संपर्क करा आणि या सगळ्या बॅचच्या संदर्भातले अजून जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या सगळ्या बॅचमध्ये आपण टेस्ट सिरीज घेणार आहोत, डेली क्वेश्चन सुद्धा घेणार आहोत आणि हा सगळा घटक तुम्हाला शिकवणार आहोत आणि त्यानंतर तुमचे जे डाऊट आहे ते सुद्धा क्लिअर करून घेणार आहोत. अर्थातच या बॅचला मेंटोरशिपची जोड दिलेली आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे ज्या लोकांना येणाऱ्या काळात होऊ घातलेली ही परीक्षा पासच करायची आहे, अर्थातच दोन महिन्यावर ही परीक्षा आहे, दोन ते अडीच महिन्याचा साधारण कालावधी तुम्हाला मिळतो, त्यापेक्षा जास्त कालावधी या परीक्षेच्या संदर्भामध्ये मिळत नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ज्यांना ही परीक्षा पासच करायची आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत चांगली आणि सुवर्ण संधी आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या सगळ्या बॅचच्या संदर्भामध्ये थोडंसं मी या ठिकाणी तुम्हाला डिस्कस केलेलं आहे. तुम्हाला लक्षात आलेलं असेल की या बॅचमध्ये काय काय आपण तुम्हाला देणार आहोत. सोबतच या बॅचचं स्वरूप जे आहे ते ऑनलाईन मोड असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे ही सगळी बॅच तुम्ही आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणाहून करू शकता, म्हणजे घर बसल्या सुद्धा या सगळ्या बॅचचा परिपूर्ण तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि सोबतच या बॅचमध्ये काही लेक्चर्स हे लाईव्ह स्वरूपात होतील, काही लेक्चर व्हिडिओ रेकॉर्डेड स्वरूपात होतील. आणि जे लोक जॉब करणारे असतील किंवा काही लोक काम करून अभ्यास करतात, पार्ट टाइम अभ्यास करतात, अशा लोकांसाठी जे लोक त्या कालखंडामध्ये ऑनलाईन बॅच करू शकत नाही, अर्थातच लाईव्ह करू शकत नाही, त्यांच्यासाठी रेकॉर्डेड सगळे लेक्चर अवेलेबल असणार आहे. आपल्या वेळेनुसार हे सगळे लेक्चर आपल्याला पाहता येणार आहे. सोबतच याची जी व्हॅलिडिटी आपण दिलेली आहे ती व्हॅलिडिटी दिलेली आहे एक वर्षाची संपूर्ण. इथून तुम्ही बॅच घेतल्यापासून एक वर्षापर्यंत ही बॅच तुमच्याकडे असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. यातला जो सगळा नॉन टेक्निकलचा पार्ट आहे, ज्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे, हा जर सगळा पार्ट आपण पाहिला तर हा पार्ट पूर्ण तुम्हाला इतरही परीक्षेसाठी वर्षभरात होणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षांसाठी सुद्धा फार उपयोगी असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, एकदा आपण उत्कर्ष इन्स्टिट्यूटला जोडल्यानंतर तुमच्यासाठी कुठल्याही परीक्षेच्या संदर्भामध्ये तुम्हाला डाऊट असतील तर त्या सगळ्या डाऊट आपण फ्रीमध्ये क्लिअर करतो, ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी माहिती आहे. त्यानंतर पहा, आता ही जी जाहिरात आहे मुळात नऊ तारीख ही शेवटची तारीख होती फॉर्म भरण्याच्या संदर्भातली, परंतु शेवटच्या दिवशी तांत्रिक अडचणी आल्यामुळे या विभागाने पुन्हा एकदा चौदा तारखेपर्यंत आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात म्हणजे ज्या बंधू भगिनींनी आतापर्यंत फॉर्म भरलेले नाहीये त्यांनी त्वरित आता पटकन जा आणि फॉर्म भरा. आणि फॉर्म भरल्यानंतर आता काय करायचं या सगळ्या परीक्षेसाठी, त्यासाठी संपूर्ण उत्कर्ष टीम तुमच्यासाठी अहोरात्र झटत आहे, ट्वेंटी फोर आवर काम करत आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो DMER वेबसाईटवर येणार आहे असं त्या ठिकाणी सांगितलं, परंतु मी तुम्हाला आत्ताच नोंद करून सांगतो की ही परीक्षा ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या आसपास होणार आहे, यापेक्षा जास्त वेळ आपल्याला मिळणार नाही. म्हणजे आपल्याला साधारण जास्तीत जास्त दोनच महिन्याचा कालखंड मिळणार आहे आणि दोन महिन्यात जर ही परीक्षा आपल्याला पास करायची असेल तर आपण झोकून देऊन काम केलं पाहिजे, कुठलेच कारण न सांगता काम केलं पाहिजे आणि तशा पद्धतीचा अभ्यास केला पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला जी काही मेंटरशिप लागणार आहे, बॅच लागणार आहे, टेस्ट सिरीज लागणार आहे, त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देण्याची जबाबदारी उत्कर्ष टीमने घेतलेली आहे. ही सुद्धा बाब सांगताना मला या ठिकाणी अभिमान वाटतो आहे. पुढे बघा, या सगळ्या संदर्भामध्ये तुमचे काही निवेदनं असतील किंवा काही पत्र असतील, काही सुधारणा कराव्या असं डिपार्टमेंटने वाटत असेल तर इथे तुम्ही मेल करा आणि या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. पुढे बघा, हा जो चार्ट दिला आहे हे सगळे पंधरा विविध पदे आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर ही सगळे टेक्निकल पदं आहे. ही सगळी कशी पदं आहे? टेक्निकल पदं आहे. या सगळ्या संदर्भानं सुद्धा तेवीस मध्ये जाहिरात आली होती आणि त्यापेक्षा बरीचशी संख्या टेक्निकल पदांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी जास्त दिसते. अतिशय चांगली आणि सुवर्ण संधी या ठिकाणी आहे, ज्यामध्ये ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय भौतिक भौतिक उपचार तज्ज्ञ म्हणजे याला आपण फिजिओथेरपिस्ट म्हणतो, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ईसीजी तंत्रज्ञ, एक्सरे टेक्निशियन, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंत तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष किरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक आणि कॅटलॉगर ज्याला आपण ग्रंथसूचीकार म्हणतो, ही सगळी पदं. आणि सोबतच ही झाली सगळी तांत्रिक पदं आणि ही नॉन टेक्निकलची दोन पदं, ज्यामध्ये ज्याला आपण काय म्हणतो, स्टेनोची पदं म्हणतो, ठीक आहे, लघुटंक लेखकाची सिनियर आणि ज्युनियर अशी ही दोन पदं. एकूण अकराशे सात पदांची ही जाहिरात आहे, ज्यामध्ये नॉन टेक्निकलची पदं ही कमी आहेत आणि टेक्निकलची पदं ही कशी आहे, जास्त आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे आता परीक्षा म्हटल्यानंतर परीक्षेचं एक स्वरूप असते, ही गोष्ट लक्षात घ्या. कुठलीही परीक्षा असू द्या, ब्रिटिशांच्या काळात तुम्ही जर पाहिलं तर आयसीएसच्या परीक्षा होत्या प्रशासनामध्ये जाण्यासाठी. कुठल्या परीक्षा होत्या? आयसीएसच्या परीक्षा होत्या आणि आयसीएसच्या परीक्षा लंडनमध्ये होत्या, इंग्रजी भाषेतून होत होत्या. कुठलाच क्लास त्या कालखंडामध्ये अवेलेबल नव्हता, मटेरियल अवेलेबल नव्हतं, तरी देखील भारतीय लोकांनी लंडनमध्ये जाऊन ह्या सगळ्या परीक्षा पास केल्या. हे एक भारतीय म्हणून मला तुम्हाला या ठिकाणी हे सगळं सांगताना निश्चितपणे अभिमान वाटतो. आता आपल्याकडे क्लास आहे, मेंटरशिपची बॅच आहे, विविध महाराष्ट्रातले सगळे शिक्षक आपल्याला वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये चांगलं गाईड करतात. आपली उत्कर्षची टीम सुद्धा चोवीस तास तुमच्या यशासाठी झटत असते. आणि हे सगळं असताना आपली परीक्षा महाराष्ट्रामध्ये होणार आहे, मराठी भाषेमध्ये होणार आहे. त्या सगळ्या संदर्भामध्ये पुस्तकं सुद्धा अवेलेबल आहे, नोट्स अवेलेबल आहे, आपल्याकडे वेळ आहे, मग आपल्याला यश मिळत नाही का हा प्रश्न पडला पाहिजे तुम्हाला. निश्चितपणे यश मिळणारच, कारण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये भारतीय लोकांनी आयसीएस सारख्या परीक्षा पास केल्या आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी, भारताला गुलामीतून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्या वेळ प्रसंगी त्या मोठ्या पदांचा त्याग सुद्धा केल्याचा इतिहास आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये आपल्या सगळ्यांनी अनुभवलेला आहे, अभ्यासलेला आहे. मी तुम्हाला काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आता जाऊ आपण ह्या मूळ मुद्द्याकडे, म्हणजे परीक्षेच्या स्वरूपाकडे. परीक्षेमध्ये तुम्हाला मराठीवर आधारित प्रश्न असणार आहे, पंधरा प्रश्न, आणि हे सगळे प्रश्न एमसीक्यू बेसचे असणार आहे, म्हणजे एक प्रश्न आणि चार पर्याय अशा पद्धतीचं स्वरूप या सगळ्या प्रश्नांच्या स्वरूपामध्ये असेल. आता ह्या मराठीमध्ये मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह, काही प्रसंगी उतारांवर आधारित प्रश्न सुद्धा विचारण्याची शक्यता नाकारता येत नाही. सेम थिंग आपल्याला इंग्रजीच्या बाबतीमध्ये सुद्धा असणार आहे, व्याकरण, व्होकॅब्युलरी आणि उतार्यावर आधारित सुद्धा प्रश्न असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानाच्या बाबतीमध्ये पंधरा प्रश्न असणार आहे, ज्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, Current affairs, सायन्स, सामान्य विज्ञान, एन्व्हायरमेंट असे विविध विषयांवर आधारित किती असेल, पंधरा प्रश्न असणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि तर्क आणि अभियोग्यता म्हणजे यामध्ये मॅथचे सुद्धा काही बेसिक प्रश्न असतील आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न ज्याला आपण रिझनिंग म्हणतो अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी पंधरा असतील. म्हणजे हे किती झाले, सिक्स्टी. किती झाले, साठ. तांत्रिक संवर्गातील उर्वरित पदनामांकरिता परीक्षेचा कालावधी हा दीड तास म्हणजेच नव्वद मिनिटे असेल. नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला हे काय करायचं आहे, पेपर सोडवायचा आहे, ज्यामध्ये शंभर प्रश्न आणि दोनशे मार्कांसाठी म्हणजे प्रत्येक प्रश्न दोन मार्कासाठी त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. आता पुढे पहा, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि त्यानंतर सामान्य ज्ञान असे हे जे प्रश्न आहे हे प्रश्न साठ आणि तांत्रिक प्रश्न चाळीस, एकूण शंभर प्रश्न असणार आहे. ज्या अतांत्रिक पदांच्या संदर्भामध्ये आपण पाहिलेलं होतं की लघु टंकलेखक स्टेनोची स्किल टेस्ट असणार आहे, त्याला तांत्रिक प्रश्न नसणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि जे इतर आपण पद पाहिलेले होते ज्यामध्ये ग्रंथपालाचं पद असेल, त्यानंतर औषध निर्मात्याचं पद असेल, समाजसेवा अधीक्षक असेल आणि इतर जी सगळी पदं आहे, टेक्निशियन असतील किंवा फिजिओथेरपिस्ट असतील, या सगळ्या पदांच्या संदर्भामध्ये ही सगळी टेक्निकल पदं आहे. या पदांच्या संदर्भामध्ये चाळीस प्रश्न हे कसे असतील, टेक्निकलचे असतील. त्या प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असल्यामुळे हा ऐंशी मार्काचा पार्ट आहे आणि हा एकशे वीस मार्काचा पार्ट आहे. अशा पद्धतीने दोनशे गुणांची ही काय असणार आहे, परीक्षा असणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता जाऊ आपण पुढे. पुढे तुम्हाला दिसते की व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेली पदे म्हणजे वाहन चालक आणि लघु टंकलेखक ज्याला आपण म्हणतो स्टेनो, म्हणजे त्याला स्किल टेस्ट करून दाखवावं लागते की बाबा रे तू काय कर, स्किल टेस्ट पास हो, त्यानंतरच तुला आम्ही जॉईन करून घेतो. वाहन चालकाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी तुमची ट्रायल होणार आहे की तुम्हाला खऱ्या अर्थानं नियमांमध्ये, कारण ही शासकीय पोस्ट आहे, नियमांमध्येच तुम्हाला गाडी चालवता आली पाहिजे, त्या गाडीचे सगळे नियम तुम्हाला माहीत असले पाहिजे, पार्टचा अभ्यास असला पाहिजे. याच्या संदर्भामध्ये काय होणार आहे, एक आवश्यक अशी ज्याला आपण स्किल टेस्ट म्हणतो ती होणार आहे. आता पहा, या पदांच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर असा एक विभाग तुमच्या पुढे येणार आहे. स्क्रीन ओपन झाल्यानंतर प्रत्येक विभागामध्ये असे प्रश्न असणार आहे. आता मराठीचे चार प्रश्न, त्यानंतर इंग्रजीचे तीन प्रश्न, त्यानंतर जीकेचे चार प्रश्न आणि त्यानंतर बुद्धिमत्तेचे चार प्रश्न आणि टेक्निकलचे जे प्रश्न आपण पाहिले तर टेक्निकलचे पंधरा प्रश्न, असे एकूण ग्रुप ए भागामध्ये असे प्रश्न तुम्हाला डिस्प्ले होणार आहे. ग्रुप ए नंतर जसा तो टाइम संपला, हा टाइम पंधरा मिनिटाचा असेल, पंधरा मिनिटानंतर लगेच ग्रुप बी हे सेक्शन काय होणार आहे, ओपन होणार आहे. म्हणजे सेक्शन वाईज तुम्हाला त्या ठिकाणी पेपर काय करायचा आहे, सोडवायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे पहा, पुढे तुम्हाला दिसते व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेली पदं, म्हणजे जे चौदा अ तांत्रिक पदं आहे ज्याला आपण टेक्निकल पोस्ट म्हणतो, या पदांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर त्याची रचना अशा पद्धतीची असेल ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज आणि ज्याला आपण लॉजिकल ॲबिलिटी किंवा रिझनिंगचा पार्ट म्हणतो, गणित बुद्धिमत्तेचा पार्ट म्हणतो तो, आणि टेक्निकल प्रश्न असे विभाग या ठिकाणी असतील, ज्यामध्ये मराठीवर तीन प्रश्न, इंग्रजीवर तीन प्रश्न आणि सामान्य ज्ञान आणि रिझनिंगवर सहा प्रश्न आणि आठ प्रश्न हे तांत्रिक घटकावर, आणि त्यासाठी वेळ टोटल वीस क्वेश्चन्स आणि वेळ दिलेला आहे अठरा मिनिटांचा. असा हा A group A group switch झाला, बंद झाला की लगेच दुसरा ग्रुप चालू होणार आहे, ज्याचं नाव होणार आहे बी ग्रुप. असं ग्रुप वाईज त्या ठिकाणी तुम्हाला काय असणार आहे, प्रश्न असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, या ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप कसं आहे. कम्प्युटर बेस ही परीक्षा होणार आहे, कम्प्युटर बेस परीक्षा आहे, ऑनलाईन परीक्षा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काय असेल तर या ठिकाणी ही परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा पद्धतीची आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे काय, तर एक प्रश्न आणि त्याला चार पर्याय देणार आहे, तुमच्या पुढेच उत्तर असणार आहे, फक्त तुम्हाला योग्य उत्तराची निवड करायची आहे, त्यासाठी चांगला अभ्यास करून जावं लागेल, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, ज्या पदांसाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांकरिता उमेदवारांची निवड करताना कम्प्युटर बेस घेण्यात येणारी ऑनलाईन Exam आणि त्याच्या संदर्भातले जे विषय आहे या शंभर प्रश्नांकरिता एकूण दोनशे गुणांची ही परीक्षा घेतली जाणार आहे. आणि या दोनशे गुणातून ज्या लोकांना पंचेचाळीस टक्केच्या वर मार्क आहे अशा सगळ्या लोकांची गुणवत्ता यादीमध्ये विचार केला जाईल आणि त्यानुसार मेरिटनुसार नंतर निवड यादी लागणार आहे. आणि ज्यांची व्यावसायिक चाचणी होणार आहे म्हणजे ज्यामध्ये वाहन चालक असेल किंवा स्टेनो असेल, या पदांच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर या पदांच्या संदर्भामध्ये आपल्याला विशेष करून काय होणार आहे, स्किल टेस्ट होणार आहे, ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या. कोणाला, स्टेनोला आणि वाहन चालक या पदासाठी स्किल टेस्ट होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे स्टेनोवाल्यांना तो पेपर त्या ठिकाणी टाईप करून दाखवावा लागतो, लक्षात, आणि वाहन चालकाला त्या ठिकाणी गाडी चालवून दाखवावी लागते. आणि नेहमी लक्षात ठेवा, या ठिकाणची गाडी चालवणं हे बाकी आपण साधारण घरी गाडी चालवतो त्या पद्धतीची नसते, अगदी नियमात आपल्याला त्या ठिकाणी ती गाडी चालवून दाखवावी लागते. या सगळ्या पदांच्या संदर्भामध्ये ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या सगळ्या घटकांचा आपण अभ्यास करत असताना या सगळ्या घटकांचा अभ्यास करत असताना आपला रोडमॅप कसा असावा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ती म्हणजे ती अशी की ही जे मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, गणित बुद्धिमत्ता आहे. हा जर भाग आपण पाहिला तर तुमच्या इतरही परीक्षेसाठी असतो, इतर परीक्षेसाठी सुद्धा असतो. आणि यामध्ये आता काही जे टाक तांत्रिक पद आहे ज्यामध्ये सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपाल असेल, ग्रंथसूचीकार असेल, त्यानंतर औषध निर्माता असेल, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय असेल, फिजिओथेरपिस्ट असेल, यासाठी इकडे चाळीस प्रश्नांचा जो तांत्रिक घटक आहे यासाठी सुद्धा आपण बॅच घेऊन येतोय. म्हणजे या सगळ्या बॅचमध्ये हाही भाग होणार आहे, हाही भाग होणार आहे. हा भाग आहे एकशे वीस मार्कांसाठी आणि हा भाग आहे ऐंशी मार्कांसाठी. टोटल गुण आहे दोनशे गुण या ठिकाणी लक्षात घ्या. आता या सगळ्या दोनशे गुणांपैकी तुम्ही इकडे किती मार्क्स मिळवणार आहे किंवा इकडे किती मार्क्स मिळवणार आहे हे मॅटर करणार नाही. तर ह्या दोनशे गुणांच्या दोनशे गुणांच्या पंचेचाळीस टक्के जर मार्क तुम्हाला असेल, किती टक्के, पंचेचाळीस टक्के म्हणजे नव्वद प्लस मार्क असेल तर तुमचं जे नाव आहे ते गुणवत्ता यादीसाठी, कशासाठी, गुणवत्ता यादीसाठी या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर आता समजा एक हजार विद्यार्थी त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या झाले की एक हजार विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहे, नव्वद प्लस मार्क आहे. त्यानंतर मग ती मेरिट लिस्ट लावणार आहे. काय लावणार आहे, मेरिट लिस्ट लावणार आहे. अशा पद्धतीनं त्याची निवड होणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुन्हा एकदा या ठिकाणी मी जाता जाता हे सांगतो की ही परीक्षा पास होण्यासाठी आपल्याकडे केवळ दोन महिन्याचा कालखंड आहे, दोन महिन्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी फॉर्म भरला आणि ज्या लोकांना वाटते की माझं सिलेक्शन या भरतीमध्ये झालं पाहिजे त्यांनी झोकून देऊन अभ्यास करा, कुठलाही एक मिनिट सुद्धा वाया घालू नका. आणि या सगळ्या संदर्भामध्ये काही अडचणी आल्यास उत्कर्ष टीम तुमच्या यशासाठी ट्वेंटी फोर our काम करत आहे. लगेच संपर्क करा आणि या सगळ्या संदर्भातले काही डाऊट असतील तर त्या ते सगळे डाऊट क्लिअर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आता या सगळ्या संदर्भातल्या विविध अपडेट्स आणि इतर गोष्टी मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आजच्या भागामध्ये इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लवकरच भेटू नव्या भागामध्ये नवा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. तुमच्या सगळ्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि तुमच्या सगळ्या परीक्षांसाठी, विशेषतः DMER च्या परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.